विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर या घटकाची माहिती घेणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे सतरा छेद एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकात किती? पर्याय ए शून्य दशांश एक सात, बी शून्य दशांश शून्य एक सात, सी शून्य दशांश सात, डी शून्य दशांश शून्य शून्य एक सात. तर अशा स्वरूपाचा प्रश्न आल्यानंतर कसा सोडवायचा? तर आपल्याकडं सतराच्या छेदस्थानी असलेली जी एक हजार आहे त्याच्यावर एक वर तीन शून्य आहेत, म्हणजे आपल्याला तीन स्थान हे उजवीकडून आपल्याला पाहावे लागतील. इथं दोन स्थान आहेत, काही नाही म्हणून आपण शून्य दिला आणि या ठिकाणी शून्य दशांश शून्य एक सात हे याचं रूपांतरण होईल, म्हणून पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला उत्तर. दुसरा प्रश्न, सव्वा किलोग्राम अधिक साडे किलो साडेतीन किलोग्राम या बेरजेचे दशांश रूप काय असेल? ए चार दशांश सात पाच शून्य किलोग्राम, बी तीन दशांश सात पाच शून्य किलोग्राम, सी सात दशांश पाच शून्य शून्य किलोग्राम, पर्याय डी चार किलोग्राम. तर सव्वा किलोग्राम याचा आधी आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करावं लागेल. सव्वा किलो म्हणजे एक किलो आणि दोनशे पन्नास ग्रॅम, तर याला आपण किलोग्रॅम म्हणू. दुसरा आहे साडेतीन, तीन दशांश पाच शून्य शून्य किलोग्रॅम. आता या दोन्हीची आपल्याला बेरीज सांगितलेली आहे. बेरीज केल्यानंतर आपल्याला चार दशांश सात पाच शून्य किलोग्रॅम हे उत्तर आपल्याला मिळतं, म्हणजे पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला भेटतं. प्रश्न तिसरा आहे, शून्य दशांश शून्य चार या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल? व्यवहारी अपूर्णांकामध्ये आपण याला कसं लिहिणार ते आपल्याला पाहायचंय. जेव्हा आपल्याला दोन शून्याच्या दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन स्थान आहेत, म्हणजेच आपण या ठिकाणी चार घेतले आणि दोन स्थान आहेत म्हणून एकावर आपण दोन शून्य घेतले. आता याला संक्षिप्त रूप आपण देऊया. चार एक चार, चार दोन आठ, वीस, चार पंचे वीस, म्हणजेच एक दशांश एक छेद एक छेद पंचवीस हे आपल्या या ठिकाणी उत्तर येईल. म्हणजे पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला ते उत्तर येईल.
त्यानंतर चौथा आहे सहा पूर्णांक बारा छेद पाच अधिक पाच दशांश सहा यांच्या बेरजेचे उत्तर की पर्याय ए अकरा दशांश आठ, पर्याय बी बारा दशांश चार, पर्याय सी अकरा दशांश चार, पर्याय डी चौदा. तर पहा या ठिकाणी आपल्याला सहा पूर्णांक बारा छेद पाच याचं दशांश अपूर्णांकामध्ये आधी रूपांतर करून घ्यावं लागेल. पाच गुणिले छेदामध्ये पाच दशाला तसे पाच गुणिले सहा तीस आणि बारा बेचाळीस. याला आपण संक्षिप्त रूप दिल्यानंतर दशांश अपूर्णांकामध्ये त्याचं रूपांतर होईल. पाच एक पाच, पंचे आठ चाळीस, दोन उरले दशांश चिन्ह पाच चौक वीस म्हणजे आलं आठ दशांश चार. आता सांगितलेलं की याचा आपण आठ दशांश चार केलं अधिक पाच दशांश सहा यांची बेरीज म्हणजेच आठ दशांश सहा अधिक पाच दशांश आठ दशांश चार अधिक पाच दशांश सहा यांच्या बेरजेचं उत्तर किती येईल? मग जेव्हा आपण बेरीज करू सहा आणि चार दहा, आठ आणि पाच तेरा आणि ह्याचा एक तर चौदा दशांश शून्य म्हणजेच पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला चौदा हे उत्तर आपल्याला मिळेल. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे दोन दशांश दोन पाच ही समान अपूर्णांक आहे कोणता आहे? एक दोन पूर्णांक एक छेद चार, बी एक पूर्णांक एक छेद चार, सी बारा पूर्णांक एक छेद चार, डी दोन पूर्णांक तीन छेद आठ. तर आधी आपल्याला दोन दशांश पंचवीस म्हणजेच आता आपल्याला दोन दशांश पंचवीस जे आहे त्याचं रूपांतर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करायचं असेल तर दोन ला दोन आपण लिहिणार दोन पूर्णांक, आता पंचवीस लिहायचे असतील तर आपण त्याला पंचवीस छेद शंभर असं सुद्धा लिहितो आणि मग त्याला जर आपण दशांश स्वरूप दिल्यानंतर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर म्हणजेच छोट्या स्वरूपामध्ये आपल्याला अशा पद्धतीने दोन पूर्णांक एक छेद चार आपल्याला हे उत्तर मिळेल. म्हणजे पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला हे उत्तर मिळतं. आपण जर पर्यायामध्ये दोन पूर्णांक एक छेद चार हे उत्तर नसेल तर आपलं उत्तर दोन पूर्णांक पंचवीस छेद शंभर हे सुद्धा येऊ शकतं. सहावा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न आहे एक छेद दोन अधिक तीन छेद आठ अधिक सात छेद सोळा चा दशमान सममूल्य दशांश अपूर्णांकामध्ये त्याचं स्वरूप काय आहे यांच्या बेरजेचं? पर्याय एक एक दशांश तीन एक दोन पाच, बी तेरा दशांश एक दोन पाच, पर्याय सी शून्य दशांश नऊ एक आठ सात पाच, पर्याय डी शून्य दशांश पाच आठ एक दोन पाच.
तर अशा स्वरूपाचं गणित आल्यानंतर आपल्याला हे दोन पद्धतीने सोडवता येतं. पहिल्यांदा आपण या तिन्ही जे अपूर्णांक आपल्याला अंश छेद मध्ये दिलेले आहेत याचा आपण लसावी काढला असता तो आपल्याला दोन आठ सोळाचा लसावी सोळा येईल. नंतर बे म्हणजे सोळा भागिले दोन जर केलं, हा सोळा येण्यासाठी आपल्याला इथं आठने गुणावं लागेल, इथं दोनने गुणावं लागेल आणि इथं एकने गुणावं लागेल. म्हणजेच आठ एक आठ, तीन दोन्ही सहा आणि सात एक सात, आठ आणि सहा चौदा आणि सात एकवीस छेद सोळा. आणि या एकवीस छेद सोळाला आता आपल्याला भाग द्यावा लागेल, म्हणजे एकवीस भागिले सोळा, सोळा एक सोळा, पाच उरले, दशांश दिला पन्नास झाले, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, दोन उरले वीस झाले, सोळा एक सोळा, चार चाळीस, सोळ दोन्ही बत्तीस, आठ उरले शून्य, सोळा पंचे ऐंशी. म्हणजेच आपलं उत्तर जे आहे ते आलेले आहे एक दशांश तीन एक दोन पाच. अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक ए यामध्ये आपल्याला हे उत्तर दिसून येतं. किंवा आपण एक छेद दोन, तीन छेद आठ किंवा अधिक सातशे सोळा यांना जर दशांश अपूर्णांकामध्ये आधी आपण त्याचं रूपांतर करून सुद्धा हे उत्तर आपल्याला काढता येते. म्हणजेच आपल्याला एक छेद दोन तर दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर, तीन छेद आठचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर आणि सातशे सोळाचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर हे करावं लागतं. परंतु त्यामध्ये जी पद्धत आपल्याला सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण गणित करू शकतो. तर आजच्या या पाठामध्ये आपण दशांश आणि व्यावहारिक जे अपूर्णांक आहेत त्या व्यावहारिक अपूर्णांकाचं एकमेकांमध्ये रूपांतर कसं करायचं याविषयी आधारित असलेल्या नमुना प्रश्नांचा आढावा घेतला. धन्यवाद.